भाजी, आमटी, उसळ वगैरे न करता आज एक झणझणीत पदार्थ मटारपासून आपण करणार आहोत. तुम्ही कधी करून पाहिले का असं? थंडीमध्ये मटारची बाजारामध्ये रेलचेल चालू असते. असे हिरवेगार टपोरे मटार सगळीकडे दिसतात आणि या ताज्या मटारची आमटी, भाजी, उसळ खूप म्हणजे खूप चांगली होते. पण रोज रोज तोच पदार्थ खाऊनही कंटाळा येतो ना. मटारही भरपूर स्वस्त झालात, त्यामुळे आवर्जून मटार आपण बाजारातून घेऊनच येतो. मटारपासून एक नवीन आणि छान असा झणझणीत पदार्थ आपण करूयात. तुम्ही कधी केलाय का हा पदार्थ? मटारची ही अशी रेसिपी आहे की खाणाऱ्यालाही अगदी नवीन वाटेल आणि त्याचबरोबर न खाणारेही आवडीने मागून मागून खातील. सहसा लहान मुलांना मटार अजिबात आवडत नाही, पण मटारपासून असा पदार्थ जर करून दिलात ना तर त्यांनाही खूप आवडेल. तर मंडळी, आज आपण ना मस्त असा मटारचा ठेचा बनवायचा आहे, अगदी झणझणीत चमचमीत तोंडाला चव आणणारा. त्यासाठी इथे ताजा ओला मटार घेतला आहे एक वाटी भरून. भरपूर मिरच्या, लसूण आणि एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, सर्वात पहिलं आपल्याला ना शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खमंग खरपूस असे भाजून बाजूला काढून घेतले आणि त्याच तव्यामध्ये ह्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरची वापरू शकता. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. ही पोपटी मिरची आहे, अजिबात तिखट नाही. स्वच्छ धुवून अशा हातानेच मोडून घेतलेले आहेत. एका मिरचीचे दोन ते तीन तुकडे केलेले आहेत. मिरची आपल्याला तव्यावरती एक मिनिटभर छान अशी भाजून घ्यायची. मिरचीमध्ये असलं नसलेलं सगळं पाण्याचं सत्व निघून जातं आणि मिरची कोरडी पडते. त्याच वेळेला आपल्याला इथे एक पळीभर तेल घालायचं आहे. जर तेल आधी घातलं असतं ना मिरची भाजून न घेता तर पूर्णपणे घरभर खाट झाला असता मिरचीचा. त्याचबरोबर पाण्याचा अंश असल्यामुळे मिरचीला सगळं तेल असं गरम तव्यावर टाकल्यावर उडालं असतं. म्हणूनच आपल्याला मिरची छान एक मिनिटभर भाजून झाल्यानंतरच यामध्ये तेल घालायचं. तेल घातल्यानंतर एक मिनिटभर मिरची छान पांढरे डाग पडेपर्यंत परतवून घेतली. मिरचीमध्ये पाण्याचा अंश न ठेवता व्यवस्थित परतवून घेतली ना, अगदी पंधरा दिवस ह्या खरड्याला काहीही होत नाही. म्हणजेच ठेचा. असा ठेचा करून जास्त दिवसाचा प्रवास असेल तर त्यासाठीही तुम्ही नेऊ शकता. चवीला इतका भारी होतो की तो एकाच दिवसातच संपतो, शिल्लक राहणारच नाही. तर मिरची छान पांढरे डाग पडेपर्यंत एक मिनिटभर परतून घेतली आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिरची भाजली आहे बघा. जास्त करपवायचं पण नाही आपल्याला. छान पांढरे डाग पडेपर्यंत एक मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये एक वाटीभर ताजे मटार घातलेले आहेत. मटार टाकल्यानंतर ना मिरचीसोबत एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर इथे एक मोठा चमचा होईल एवढं जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकल्यानंतर आपण जो लसूण घेतला होता ना, पंधरा ते वीस पाकळ्या लसूण आहे, दोन गड्डे असतात ना लसणाचे, तेवढे सोलून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकले. लसूण या ठिकाणी भरपूर घालायचा, त्यामुळे तर सर्वांच्या पोटात लसूण जातो. लसणाचे गुणधर्म तुम्हाला माहितीच आहेत आणि ठेच्याला ना लसणामुळे खूप छान चव येते. लसूणही मिरची आणि मटारसोबत एक मिनिटभर परतवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला याच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि मी एक चमचा भरून इथे मीठ घातलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित परतवून घेतलं. मीठ बघा छान मिक्स झालं आहे. आता ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे ना असंच थंड होऊन द्यायचं आहे. हे थंड करण्यासाठी लगेचच आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये काढायचं आहे. आणि ताटामध्ये काढल्यानंतर हे सगळं व्यवस्थित पसरवून घ्यायचं, नाहीतर ह्याला खूप पाणी सुटू शकतं, कारण आपण यामध्ये मीठ टाकलं आहे. व्यवस्थित पसरून ठेवायचं एक मिनिटभर आणि जरा हलकंसं थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं. भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे भाजून ठेवले होते ना ते घ्यायचे. शेंगदाणे टाकल्यानंतर ताटामधले ठेवलेली सगळी जिन्नस या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि आपल्याला हे जाडसर असं ना फिरवून घ्यायचं आहे. ही जिन्नस सगळी थंड झाल्यावरच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असंच गरम गरम करायला गेलात ना पूर्णपणे ह्याचा लगदा होऊ शकतो. प्लस मोडवरच आपल्याला हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं नसेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ना वरवंटा पाटा किंवा खलबत्त्यातही हे छान असं बारीक करून घेऊ शकता जाडसर. बघा अशा पद्धतीने हे छान असं बारीक केलेलं आहे. जास्त आपल्याला बारीक आणि जास्त जाडही ठेवायचं नाही, मध्यम स्वरूपाचं असं वाटण करून घ्यायचं आहे याचं. मटारही दिसत आहेत बघा हलकेसे. बघा आपला ठेचा तयार झाला आहे. हा असाच खाऊ शकता. आणि ह्याची अजून चव वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पुढे तुम्हाला कळेलच. त्याच तव्यावरती ना दोन पळी तेल घालायचं आहे आणि ना तेल तापल्यानंतर बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये थोडीफार कांद्याची पात असेल ना बारीक चिरून घालायची, पण माझ्याकडे आता नव्हती म्हणून मी नाही घातली. आणि आपला तयार झालेला तो ठेचा आहे ना यामध्ये घालून एक दोन मिनिटं छान असं परतवून घ्यायचं आहे. असं परतवून घेतलं की थोडाफार कच्चापणा असेल ना तोही निघून जातो आणि खरडा आपला छान चवीला देखील होतो आणि त्याचबरोबर जास्त दिवस टिकण्यास मदतही होतो. प्रवासातही तुम्ही नेऊ शकता बघा. दोन घास जास्तीचे जातातही. बाहेरचं काहीही खाण्यापेक्षा चपाती भाकरीसोबत असा ठेचा बनवून तुम्ही नेऊ शकता. अगदी आठ पंधरा दिवस ह्याला काही होत नाही. जर तुम्हाला आवडत असेल ना एक चमचाभर आमचूर पावडर घालू शकता. कांद्यानेही खूप छान खमंग चव येते. कांदा छान परतवून घेऊन आपण हा ठेचा त्याच्यामध्ये घालून एक मिनिटभर छान परतवून घ्यायचा. ठेच्याला छान तेल सुटेपर्यंत एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये राहिलेला थोडाफार कच्चेपणा निघून जातो आणि चवीला अप्रतिम लागतो ठेचा. मगाशी आपण मीठ घातलंच होतं पण अजून थोडं मीठ लागणार आहे. कांदा वगैरे आपण घालून परत परतवून घेतला आहे. त्या चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आणि छान एक मिनिटभर परत परतवून घेतलं. आणि कसं झालंय आता मटार इतका स्वस्त झाला आहे आणि मटारचा सीझन देखील आहे आणि मटारचं काय करायचं काय बनवायचं काहीच सुचत नाही. त्याचबरोबर मटारचा नेहमीचंच आमटी, भाजी, उसळ वगैरे किंवा नाश्त्याचे कोणतेही प्रकार खाऊन जर कंटाळा आला असेल ना या पद्धतीने तोंडाला चव आणणारा हा पदार्थ तुम्ही करूनच पहा. अगदी झणझणीत, चमचमीत आणि तुम्हाला तर माहितीच आहे तोंडाला चव आणणारा हा पदार्थ आहे. असा ठेचा असला की अजिबात कंटाळा येत नाही.
फक्त ताटाला शोभा देणारा नाही तर तोंडाला चव आणणारा, दोन घास जास्त जाणारा हा महाराष्ट्रीयन पदार्थ आहे ठेचा, म्हणजेच खरडा. अगदी सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ. आणि त्याच ठेच्याला आपण छान असा नवीन रूप दिला आहे मटार ठेचा. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि छान एक मिनिटभर परतवून घ्यायचा. मस्त आपला असा झणझणीत चमचमीत ठेचा तयार आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा ठेचा आहे. अहो, भूक नसणार ही दोन चपाती जास्तीचे खातील. भाकरी, चपाती, भातासोबत तर एक नंबरच लागतो. पण हा ठेचा पराठा, आंबोळी, घावणे याच्यासोबतही छान लागतात. बघा, नक्कीच आवडलं तर करून. धन्यवाद.